नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या आणि खरं तर मुंबईच्या आजूबाजूच्याही सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका डोळ्यासमोर असताना मराठी माणसाचा सगळ्यात मोठा कैवारी कोण याच्यावरून राजकारण रंगणं स्वाभाविक आहे. पण आज महाराष्ट्र सरकारने जी गोष्ट केलेली आहे ती जर फळास आली तर दोन्ही सेनांपेक्षा म्हणजे उबाठा सेना किंवा मनसेपेक्षा आणि शिवसेनेपेक्षाही देवेंद्र फडणवीसांचं नाव मराठी माणूस लक्षात ठेवेल. आज महाराष्ट्र शासनाने नेमलेल्या प्रवीण दरेकर, आमदार प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीने स्वयं पुनर्विकासासंदर्भातला अहवाल सरकारला सादर केला. जी गोष्ट आमदार प्रवीण दरेकरांनी मुंबई बँकेचे अध्यक्ष म्हणून करायला सुरुवात केली होती तिची व्याप्ती जर या सगळ्या महामुंबईपुरती आणि राज्यातल्या अन्य शहरी भागांपुरती वाढवता आली तर लाखो मराठी माणसं सरकारला दुवा देतील. याचं कारण म्हणजे मुंबई परिसरात आणि इतरही शहरांमध्ये पुनर्विकासाचे प्रस फसलेले प्रकल्प त्यांची संख्या लक्षणीय आहे. लाखो लोक पुनर्विकासाचं स्वप्न बघून बिल्डर भाडं देतोय म्हणून दुसऱ्या घरात राहायला गेले आणि तिथे अडकून बसले. प्रकल्प पूर्ण होत नाही, बिल्डर भाडं देत नाही, वाढीव जागा बिल्डर जी देऊ करतो ती अगदी तुटपुंजी असते. याच्यातनं ज्याचं हक्काचं घर असतं त्याला काही मिळत नाही, पण त्याच्या जीवावर बिल्डर आणि इन्व्हेस्टर आणि सरकारी अधिकारी यांची एक अभद्र युती फसवण्याचं काम करते. आणि त्याच्यातही सगळ्यात जर नाडला कोणी जात असेल तर तो मराठी माणूस, कारण मूळची इथे घरं असलेला छोट्या छोट्या सोसायट्यांमध्ये राहणारा मराठी माणूस पुनर्विकासाच्या स्वप्नापोटी देशोधडीला लागतो. अशी अनेक उदाहरणे दूर कशाला जायचं, माझं स्वतःचंच उदाहरण, मी काय अगदी त्याचे तपशील आज सांगत नाही आहे, कारण वैयक्तिक मला काही त्याच्याबद्दल स्वतःचं जे काही झालेलं आहे ते शेअर करायचं नाही आहे. पण माझा जन्म ठाण्यात ज्या ठिकाणी झाला ती ठाण्यातली पहिली सहकारी गृहनिर्माण संस्था, मुंबईतल्याही बोटावर मोजण्या इतक्या गृहनिर्माण संस्थांपैकी ती धरली जात असेल, कारण तेव्हा ठाण्यात सहकारी संस्थाच काढता येत नव्हती आणि त्यामुळे तिचं नावही the Bombay Thana cooperative housing society असं होतं. या संस्थेला आता लवकरच ऐंशी वर्ष पूर्ण होतील.
पण त्याच्या पुनर्विकासाचं काम गेले बारा तेरा वर्ष घोंगडं भिजत पडलेलं आहे. सगळे सुशिक्षित लोक, सगळी प्रक्रिया पार करून पुनर्विकास करायला जाणारे लोक, टेंडर काढून आर्किटेक्ट नेमणं, टेंडर काढून बिल्डर नेमणं आणि एवढं सगळं करूनही दोन हजार बारा साली सुरू झालेली प्रक्रिया, दोन हजार पंधरा साली पुनर्विकासाचं सुरू झालेलं काम आणि त्याच्यानंतर काम थांबतं. मग त्याच्यामध्ये रेरा, जी एस टी, नोटबंदी याचे आले अडथळे, त्याच्यानंतर कोविडचं संकट, त्याच्यामध्ये ज्या डी एच एफ एल कंपनीने मराठी माणसांना ठगवलं आणि डी एच एफ एल आणि पत्राचाळ वगैरे मी या सगळ्या प्रकरणात जात नाही, पण त्याच डी एच एफ एलचा कर्ज पुरवठा, डी एच एफ एलचं बँकरप्ट होणं आणि याच्यातनं हा प्रकल्प गेली तेरा वर्ष झालाय, काम सुरू होऊन जवळपास आठ नऊ वर्ष झालेत, लोकांची भाडी बंद होऊन पाच सहा वर्ष होऊन गेलेत आणि आता कोर्ट केसेस आणि आर्बिट्रेशन आणि या सगळ्या चक्रात अडकल्यानंतर म्हणजे इथे जर स्वयंविकासाचा मार्ग सहज सोपा असता, त्याच्यासाठी निधी उपलब्ध करणं, त्याच्यासाठी ज्या सरकारी परवानग्या आहेत त्या त्वरेने मिळू शकणं, या जर गोष्टी तेव्हा झाल्या असत्या तर याच्यात सगळ्यांचं भलं झालं असतं. पण तेव्हा जे झालं नाही ते आता जर होत असेल तर ती स्वागतार्ह गोष्ट आहे. कारण नाहीतर मग मराठी माणसांसाठी गळे काढणारे पक्ष जेव्हा धारावीत दोन हजार दोन सालानंतर आलेल्या परप्रांतीय आणि त्याच्यामध्ये संभाव्य बांगलादेशी लोकांसाठी जेव्हा आंदोलन करतात तेव्हा त्यांना मराठी माणसाचा विसर पडतो. आता हे झाल्यावर गिरणी कामगारांची त्यांना आठवण झालेली आहे, पण त्यांच्याच महापालिकेतल्या राज्यात किती गृहनिर्माण प्रकल्प जे पुनर्विकास प्रकल्प होते जिथे मराठी माणसं राहायला होती त्यांची अवस्था काय झाली आणि मग शेवटी कंटाळून अनेक लोक शेवटी कर्जत, खोपोली, बदलापूर, वसई, विरार, पनवेल अशा ठिकाणी राहायला गेले. म्हणजे झोपडपट्टीवासियांना मोफत घर, पण विकत घ्यायचं असेल तर दीड कोटी दोन कोटी भरल्याशिवाय तुम्हाला घर नाही, तुमचं अख्खं आयुष्य ई एम I भरण्यात जाणार. आणि जर तुम्ही इथे मुंबईत, ठाण्यात, कल्याणमध्ये, वसई विरारमध्ये तीस वर्ष चाळीस वर्ष राहत असाल तर तुमच्या पुनर्विकासात तुमच्याऐवजी दुसऱ्यांचाच फायदा होणार. तेही तुमचं नशीब चांगलं असेल तर, तुमचं नशीब वाईट असेल तर मग तो प्रकल्प अडकून बसणार आणि अनेक वर्ष तो प्रकल्प खेचला जाणार. आज मी प्रवीण दरेकरांची पत्रकार परिषद पाहिली, त्यांच्या शिफारसी सरकारनी स्वीकारल्या असं मला वाटतंय, म्हणजे किंवा नाहीतर सरकार त्या शिफारसी स्वीकारेल. पण सांगायचा मुद्दा हा की जे मुंबई ठाणे परिसरात राहणारे लोक आहेत त्यांची इमारत ज्या पूर्वीच्या काळी तीन मजली चार मजली इमारती होत्या तिथे आता नवीन वाढीव नियमानुसार सहज आठ मजली इमारती होऊ शकतात. ज्यांच्या मोठ्या इमारती होत्या तिथे तर मोठे कॉम्प्लेक्स उभे राहू शकतात. पण हे कॉम्प्लेक्स उभे राहताना त्यांना जी जागा मिळणं शक्य असतं, जे प्रवीण दरेकरांनी सांगितलं, ज्यांची तीनशे साठ स्क्वेअर फूट जागा होती त्यांना बिल्डर सहाशे सातशे स्क्वेअर फूट देऊ करत होता, त्यांनी स्वयं पुनर्विकास करून चौदाशे स्क्वेअर फूट जागा त्यांना मिळालेली आहे. पण आपल्याला स्वयं पुनर्विकास करता येईल याच्यावरच सामान्य लोकांचा विश्वास नाहीये, कारण कोर्टाची पायरी चढू नये आणि या सगळ्या प्रक्रियेत जाऊ नये, त्याच्यापेक्षा जे मिळतंय ते घ्या आणि गप्प बसा. कारण या सरकारी यंत्रणेच्या एकदा नादाला लागला, मी पण हे रेरा बिरामध्ये सगळीकडे जाऊन आलेलो आहे, काही काही होत नाही. हा माझा अनुभव आहे, मी काही कोणत्या संस्थेवर दोषारोप करत नाहीये, पण असं काहीतरी करण्याची गरज होती, कारण त्याच्यासाठी लागणारं अर्थसहाय्य हे काही फार नाहीये. म्हणजे त्या जागेचं जेवढं पोटेन्शियल असतं त्या निमित्त त्या मानाने असलेलं अर्थसहाय्य फार नाहीये. त्याच्या जी परवानग्यांची वगैरे प्रक्रिया हे असते त्याच्यात झारीतले अनेक शुक्राचार्य बसलेले असतात, ते त्या परवानग्या अडवून त्यांचे पैसे कमवण्याचे धंदे सुरू असतात. पण ही जर प्रक्रिया अधिक सुटसुटीत करण्यात आली तर मुंबईतल्या घरांचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर मार्गी लागू शकेल. जे आत्ता सगळे गृहनिर्माण प्रकल्प अडकलेले आहेत पुनर्विकासाचे, दुर्दैवाने आत्तापर्यंत राजकीयदृष्ट्या ना मनसेने हा विषय घेतला ना उबाठा सेनेला तर पडलेलीच नाहीये काही अशा गोष्टींची. पण याच्यावर राजकारण न करता सामान्य मराठी माणसाला केंद्रस्थानी ठेवून उत्तर शोधायची गरज आहे. असा प्रयत्न मुंबई बँक करत होती, असा प्रयत्न चंद्रशेखर प्रभू आणि इतर काही लोक स्वयं पुनर्विकासाच्यासाठी धडपड करतायत. पण ती एक चळवळ होणं आणि ती चळवळ होऊन त्याला राज्य सरकारने एक त्याला इकॉनॉमिक मॉडेल म्हणून पुढे आणणं आवश्यक आहे. ते जर झालं तर ती सामान्य मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी महाराष्ट्र शासनाने केलेली सगळ्यात मोठी गोष्ट ठरणार आहे. मला असं वाटतं आज जे प्रवीण दरेकर पत्रकार परिषदेत बोलत होते ते जर देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनी in letter and in spirit त्याची जर अंमलबजावणी केली, ते कागदावर अनेक गोष्टी सहज सोप्या असतात पण प्रत्यक्षात त्या करताना माणूस मेटाकुटीला येतो. त्या जर गोष्टींकडे लक्ष दिलं, त्याची जी न्यायालयीन प्रक्रिया आहे ती अधिक जलद गतीने पार पाडायला मदत केली तर जसंही म्हणलं तसं मुंबईतल्या आणि परिसरातल्या मराठी माणसांसाठी ते सगळेच मोठे सगळ्यात मोठे उपकार ठरणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.